नमस्कार मित्रांनो, आज आपण असा विषय चिंतनासाठी घेतलेला आहे की त्या त्या क्षेत्रीचे अज्ञानी. मित्रांनो, बहुतांशी असं होत असतं, एखादा व्यक्ती एखाद्या विषयामध्ये त्याला ज्ञान असतं, त्या विषयामध्ये प्रसंगानुरूप शंकेचं निरसन किंवा त्यातले ज्ञानाच्या गोष्टी त्याला माहीत असतात, तोपर्यंत ठीक असतं. परंतु एका विषयाचं ज्ञान असल्यावर दुसऱ्या विषयात आपल्याला ज्ञान नाही, म्हणजे त्या क्षेत्रात आपल्याला काहीही माहिती नाही, अशा विषयामध्येही येऊन त्या विषयामध्ये नको ते विधान करणारे व्यक्तित्व असतं. ते कसं, त्याविषयी आपण बोलू. तर जे कर्म आपल्याला माहिती नाही, ज्या कर्माचं आपल्याला ज्ञान नाही, त्याचा अभ्यासही नाही, अशा कर्मामध्ये जे व्यक्ती येऊन विधान करतात ते विधान विपरीतच असतं, कारण त्यांना ज्ञान आणि बुद्धीने मार्गदर्शन घेतही नाही किंवा त्या विषयाचं माहीत नाही, तिथे बोलू नये किंवा अभ्यास करून बोलावं असा तो विषय असेल, त्या विषयात जर आपल्याला माहिती नसताना आपण बोलू तर ते विपरीत विधान करत असतात आणि वेगळंच काहीतरी बोलत असतात, ते विषयाला धरूनही नसतं. असे व्यक्तित्व असतात. नको तिथे येऊन नको त्या गोष्टी बोलणे, त्या विषयाचं ज्ञान नसताना, याला त्या त्या क्षेत्रीचे अज्ञानी असं म्हटलं असतं, म्हटलं जातं. कारण तुम्ही अभ्यास करा आणि मग त्या विषयामध्ये प्रवेश घ्या. माहिती नसताना उगाच विपरीत विधान करून त्या कर्माचा विपरीत अर्थ इतरांना लावून देऊ नका, असेही व्यक्तित्व असतात. आणि ते जेव्हा बोलायला लागतात त्या कर्माविषयी, तेव्हा त्या कर्माचं अंगभूत कर्मसुद्धा त्यांना माहीत नसतं की या विषयामध्ये प्रवेश करताना कुठला मुद्दा घेऊन त्या विषयावर चर्चा करावी, हेही त्यांना अंगभूत मुद्देही माहीत नसतात. परंतु अशी व्यक्ती त्या विषयात प्रवेश करून विपरीत विधान करत असतात आणि विविधता नाही, अनावश्यक कर्म पुढरी. विविधता बोलण्यामध्ये येते, पण त्या कर्मा अनुरूप एकही विषयाची संधी मात्र होत नाही. याला काय म्हणतात? त्या क्षेत्रीचे अज्ञानी. आपल्याला माहीत नाही तर तिथे आपलं मुख बंदच ठेवलं पाहिजे, नको ते विषय समोर घेतले नाही पाहिजे. आणि इथे जाणीवेचाही विषय येत नाही, तुम्हाला त्या कर्माची जाणीव पण नाही. जाणीव असेल तर हिताचे मुद्दे किमान लक्षात तरी येतात, पण त्या कर्माची जाणीव नाही, अभ्यासही नाही, परंतु त्या विषयावर मत प्रकट करायचं आणि त्याचा विपरीत अर्थ लावत बसायचं, याला त्या क्षेत्रीचे अज्ञानी असं म्हटलं जातं.
आणि तो विषय एक तर अभ्यास नाही आणि त्या विषयाचं अनुभव देखील नसतो, तरी त्या विषयात येऊन नको ते विधान केलं जातं, जे त्या विषयाच्या अनुरूपही नसतं आणि ते इतरांना पटणारही नसतं. आणि जे त्या विषयाचे अभ्यासक असतात ते याला व्यर्थ म्हणून हिनवतात. म्हणून अशा ठिकाणी आपण बोलूच नाहीये जिथे आपल्याला त्या विषयाची पूर्णतः माहिती नाही. त्यामध्ये प्रवेश करू नये, आपलीच चेष्टा होत असते, एवढं मात्र लक्षात घ्या. केवळ पोशाख धरून त्या विषयानुरूप पोशाख केला आणि त्यानुसार त्यामध्ये प्रवेशही मिळवला, पण जेव्हा आपण त्याविषयी आपले चिंतन मांडू तेव्हा ते अभ्यासरहित आहे. तिथे अभ्यास तुम्ही काही केला नाही, पोशाखच उत्तम केला, अभ्यास मात्र नव्हता, हे प्रगट होईल आणि आपलं अज्ञान तिथे प्रगट होईल. त्यामुळे अशा विषयात पडू नका. जो विषय आपल्याला माहीत असेल त्या विषयातच प्रवेश करा. नको त्या ठिकाणी नको त्या गोष्टी बोलून आपलं अज्ञान उघडं करू नका. एक तर अभ्यास करून ज्ञानी व्हा किंवा त्या विषयात प्रवेशही टाळा. आणि थोडक्यात सांगायचं तर जे कर्म आपल्याला कळत नाही त्या विषयात न बोललेलंच बरं असतं. नाही तर मग आपण काय होतं, बोलून तोंडाची माती केल्यासारखं ते होतं आणि माती होतेही, कारण विषय मुद्दा माहीतच नाही, तिथे आपण उगाच बोलून आपल्या तोंडाची माती होणार. त्यापेक्षा अभ्यास करून बोललं पाहिजे, एवढं मात्र लक्षात घ्या. असं एकेका क्षेत्राचे एक एक अज्ञानी व्यक्तित्व असतं की जे आपल्याला त्या विषयात, त्यांना त्या विषयातलं काहीही माहीत नसतं, परंतु मत मात्र प्रगट करायचं असतं. मग ते अभ्यास न करता केलं, पण ते समोर मांडायची इच्छा असते, पण तिथे अज्ञान प्रगट होत असतं त्यांचं, एवढं मात्र लक्षात घ्या. हे त्या त्या क्षेत्राचे अज्ञानी असतात. तुम्ही दुसऱ्या विषयात तुमचं श्रेष्ठत्व असेल, पण त्या विषयात दुसऱ्याचं असेल, तिथे तुम्ही येऊन तुमचं अज्ञान प्रगट करू नका. एक तर अभ्यास करून समोर या किंवा मग त्या विषयावर बोलू तरी नका. अशा प्रकारे त्या त्या क्षेत्रीचे अज्ञानी कसे असतात त्या विषयाचा हा संवाद. त्याचा सारांश हाच की अभ्यास करून त्या विषयाची माहिती घेऊन आपलं मत प्रकट करा. नसेल होत तर तिथे काहीही संवाद साधू नका आणि मत प्रदर्शित तरी करू नका. या विषयाची संवाद साधला. पुन्हा नवीन विषयासह आपण भेटू, तोपर्यंत सर्वांना नमस्कार, धन्यवाद.